निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. डेक्कन परिसरातील पुलाची वाडी येथे गुरुवारी पहाटे पाच वाजता अंडा भुर्जीचा स्टॉल सुरक्षित ठिकाणी नेत असताना विजेचा धक्का बसून तीन जणांचा मृत्यू झाला. या स्टॉलला वीज पुरवठा अनधिकृत होता. तर मुठा नदी पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे नदी पात्राबाजूचा वीज पुरवठा महावितरणकडून सुरक्षिततेचा उपाय म्हणून पहाटे चारच्या सुमारास बंद करण्यात आला होता, असं महावितरणनं स्पष्ट केलंय. याबाबत महावितरणकडून विद्युत निरीक्षक कार्यालयास कळवण्यात आलं असून त्यांच्याद्वारे या घटनेचा स्वतंत्रपणे तपास करण्यात येतोय. याबाबत माहिती मिळताच महावितरणच्या कोथरूड विभागाचे कार्यकारी अभियंता विजय फुंदे आणि इतर अभियंते आणि कर्मचारी यांनी सकाळी घटनास्थळाची पाहणी केली. त्यानंतर मुख्य अभियंता राजेंद्र पवार आणि अधीक्षक अभियंता सिंहाजीराव गायकवाड यांनी देखील पाहणी केली. डेक्कन येथील नदी पात्राजवळील परिसरात महावितरणची यंत्रणा आणि वीजवाहिनी भूमिगत आहे. मुठा नदीत पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे नदी पात्राबाजूचा वीज पुरवठा महावितरणकडून सुरक्षिततेचा उपाय म्हणून पहाटे चारच्या सुमारास बंद करण्यात आला होता. तथापि प्राथमिक पाहणीमध्ये तसेच स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार अंडा भुर्जीच्या स्टॉलसाठी इतर ठिकाणाहून वायरद्वारे अनधिकृत वीज पुरवठा घेण्यात आल्याचं निदर्शनास आलंय. स्टॉल सुरक्षित ठिकाणी नेताना या वायरमधील वीज प्रवाहामुळे हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सद्यस्थितीमध्ये स्टॉलचा संपूर्ण परिसर पुराच्या पाण्याखाली आहे. त्यामुळे अपघात स्थळाची पाहणी प्रत्यक्ष करणं शक्य नसल्याचं दिसून आलंय. पुराचं पाणी ओसरल्यानंतर ही पाहणी करता येईल. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.